नमस्कार मित्रांनो, तुमचं आयुष्य तुम्ही जबाबदार, दुसरं कोणी जबाबदार नाही. उद्या जर का तुम्ही गरीब राहिला तर कोणालाच फरक पडणार नाही, मी लिहून देतो. जर उद्या जर का तुम्ही यशस्वी नाही झाला तरी कोणाला फरक पडणार नाही, फक्त आणि फक्त एका व्यक्तीला फरक पडेल. आरशात पाहायला जाल आणि ते तुम्ही कोणाला फरक नाही पडणार. तुमच्याकडे पैसे आहेत का नाही, तुम्ही गरीब राहिला, तुमचे हप्ते बाउन्स झाले, तुमच्या मुलांची फी टाईमला नाही जमा दे जमा करता आली, मुलं सध्या शाळेत शिकतात, कोणाला घंटा फरक पडत नाही मित्रांनो. त्यामुळे वेळ वाया घालवू नका. वेळेचं चांगलं चांगल्यांना बर्बाद करून ठेवलंय. वेळ आहे, बदला, स्वतःला बदलला तर चांगलं वाटेल. वेळेने तुम्हाला बदललं तर खूप त्रास होईल. स्वतःच बदला तर चांगलं राहील. मला वाटते माझं बोलणं तुमच्या लक्षात येत असेल. मला वाटते तुम्ही पैसे कमवायची धडपड करावी. तुम्ही आयुष्यात जे काही करायचे ते आत्ता लगेच करा. जेव्हा पण तुम्ही विचार येतो उद्या करतो, परवा करतो, माझं बोलणं लक्षात ठेवा. जेव्हा तुम पण तुमच्या डोक्यात विचार येईल की उद्या करू, परवा करू, जर यश तुमच्यापासून लांब जात आहे, उद्या जीवनात कधी कोणाचा येतच नाही. आयुष्यात पुढे जायला पाहिजे, मागे नाही. मित्रांनो, जेव्हा बाई एखाद्या पुरुषाच्या आठवणीत तडपत असते तेव्हा त्या पुरुषाला हा संकेत नक्कीच मिळतो. तो त्या पुरुषाला अचानक त्या स्त्रीची आठवण येते किंवा त्याचं मन तिच्या आठवणीत बेचैन होतं, उदास होतं. जर असं दे तुमच्यासोबत देखील होत असेल तर नक्कीच ती ती स्त्री तुम्हाला मिस करते. पण हा मित्रांनो, तुम्ही दोघं तुमची मनं एका एनर्जी लेवलवर भावनिकरित्या जोडलेले असले तर हे शक्य होतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असेच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना विनंती.